आता कोण कष्ट करतंय आज बघितलं डोळ्यानं.
अगं तू पगार तू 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 अगं
मी दूध काढते, पेंडीच्या पाट्या मी ठेवते, मी चारते, ही मॅडम अशी बसते, माझी बायको काम करते.
अगं तू अगं तू दुध तू दुधाचा पगार घेते जावा ग.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला बोलायचं. आधी घेत होता तेव्हा तेव्हा मी दूध काढत
मग आधी
ग बसा की जरा तोंड मट करा तुमचं.
आ?
आधी माझी का बायको कष्टच करत होती की.
होय होय, डोंबलीचे कष्ट करते म्हणून तर वाळून मटून गेली.
बरं राहू द्या, काय माझं आम्ही आलोय तुमच्या दारात तर काय रोजच भांडणं असतात राव. जाऊ का आम्ही?
नको नको, तो मागे तुम्हाला काय कमी पडत.
असू दे, आपण एवढं चांगली मज्जा केली.
लागा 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 लागा, आज काय खरं नाही दोघींच.
का व?
निवांत बसलाय अंधारात, कुठं लाईट नाही, कुठं काय नाही, स्वयंपाक नाही, काय खायचं आता?
स्वयंपाक नाही,
दुपारी खाल्लं मटण, बरं आता काय खायचं?
बघुले घेऊन बसली. आता लाईट आली, घात भात शिजू घालायचा.
होय,
कसला भात करायचा सांगा फक्त.
तसला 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 ग.
जिरा भात करू,
अगं आणू इकडे ये की आणू
हा
तसला तसला कसला
इकडे ये आणू.
म्हणजे मला चांगला लागला होता एकदा बघ.
जिरा राईस करू. रेशनच्या तांदळाचा चिकाट लोड
हा हा,
दूध का भात खाऊया, दूध तापून बघून.
लाईट गेली बघा मित्रांनो आमच्या घरची,
काय झालंय त्या लाईटीचा झालाय निकाल कुरांटा
निकाल झाला.
नाही तर
मग बरं वाटतंय का ताई?
मस्त मस्त, एकदम हवेशीर, एकदम ओके
एकदम ओके मध्ये,
बापू
मध्ये.
का अंधारात भीती भीती वाटते?
नाही नाही काय नाही, तुम्ही आहे की सगळी, कशाला भीती वाटते तेव्हा.
ए गप्प आहे. हो का?
ए सायकल ठेवून ये रे, सायकल ठेवून ये.
त्या दोन पोरी.
का कोणाचा नवरा आणि कोणाचा पुरी, का चाललंय विषय
नाही भूत, नाही भूत.
हाय झालं आमचं दोघींच,
काय दोघींच?
सिक्रेट सिक्रेट
सांगायचं नसतं.
असं आहे काय?
सांगायचं नसतं त्याला, सिक्रेट म्हणायचं असतं.
हा सिक्रेट हाय,
लगेच एका दिवसात बरी मैत्री तुमची जुळली,
अरे इकडून भूत येईल ना.
आमची लय दिवसापासून जे आहे
असं आहे काय?
पण आम्ही दाखवलं नाही,
सिक्रेटच होती आमची मैत्री बी.
नाही येत.
सांगायचं नव्हतं कोणाला.
काय राहू दे, अंधार आहे, लाईट आल्या
अंधार आहे, राहू दे, सायकल पडू दे,
हनुमानचं गाणं लावलं ना, आलाच भूत.
सायकल पडू द्या, काय अडचण नाही. सायकल पडले बघा तिकडं,
बस शांत बस.
सगळीकडे चौ इकडं अंधार पडलाय, कसं वाटतंय अंधारातील?
अहो कधी लाईट यायची?
आता येत नाही पाहुणे आले आमच्याकडे अशीच जाते लाईट.
माझ्या पोराला भ्या वाटायला लागले.
हनुमानचं नाव घेतो, हनुमान जवान
ए यार पोरानो
कुठं भ्या वाटतंय ते हनुमान म्हणतोय.
कोणी
शांत बसा,
लाईट यायसाठी
शांत बसा. पोर काय म्हणताय ते?
ती लाईट यासाठी अं, देवाला म्हणतात लवकर या म्हणून.
सायकल घ्यायची म्हणतोय.
जा म्हणावं दिदी, जा सायकल तुझ्या बसव.
मला तर भ्या वाटायला लागलंय.
अंधार चौक पडल. गाडी आली तिकडून पांडुदादाची तळ्यावर.
आले का? ओके मध्ये आले आले आले, वर चढायला लागली.
ती काय तळ्या उजव्या चढ ना वर वासरा.
मग काय?
हो बया, लगेच ह्यांना इथं बसून.
ओ भारी वाटतंय ना बरं आमच्यात?
खूप खूप भारी
अ आमच्या गरीब आहे घरी कसं वाटतंय बघा ना तुम्ही बंगले.
हा लय भारी वाटतंय, भारी वाटतंय.
शांत बस के.
गार हवा येते पटांगणाला.
अहो पर तुम्ही बंगल्यात राहिलेली माणसं स्टाईल फरशीवर, आज कसं आज कसं या सारवलेल्या वाट्यावर बसलाय?
अयो तसं काय नाहीये,
भारी वाटतंय साराला.
मी पण आधी सारवायची असलं.
मावशीनं
होय काय?
हा
ठेवली होती ठेवली होती आणि ते त्या
बर बर बर.
हवेत नाही ती फोन राहिलेली.
राधा दाद्याला बोलवलं असतं आणि राधा वरती
हम्म.
जमिनीवर राहिली होती.
लाईट लाईट भला भला चॉकलेट
ए मम्मी
अरे गाडीचा आवाज येतो येतो किती फास्ट आणले गाडी.
पाहिजे. बर बर आपण एक आयडिया करू.
तळ्यावर चढूस तरच तास लावला
ते तुम्ही पिवला तिकडे सोडता बाहेर आणि
त्या गाडीला ही नाही घेर नाही, क्लच नाही,
नाही.
तुम्ही
नुसती रेस आहे.
काय नाही काय नाही
चालवी मावशीला
हायवे
कुठीला तसली आहे
सोडता आणि तुम्ही चॉकलेट
बरं आहे अहो, मला येईल चालू आहे मग.
नुसती रेस.
घेता जाता.
चालवता काय मग?
ऑटो आहे, ऑटो डायरेक्ट रेसवर पाहिजे
सकाळ चालवा.
बेल
का.
ही चालवली होती की मोठी गाडी मी चिलारी घातली होती पण पण पुन्हा ब्रेक तेवढा दाबला, ब्रेक
बघितली.
गाडीची लाईट गाडीची लाईट.
दाबा यायला म्हणून बरं झालं. ब्रेक तर आहे का त्याला
माझी बिंडू दे,
त्याला ब्रेक आहे की
कशावर घातला होता
चिलारीवर
चिल्लर येऊ घातली होती.
म्हणजे काय?
माझीच बिंडू
काट्याची इडी बाबर
ईडी बाबा तुमच्याकडे म्हणते ती,
हा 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 ती होय.
हाय ना हाय ना.
आमच्याकडे चिल्लर म्हणते त्याला.
आधी मी खेळता आधी
हा का, मी म्हटलं
हम्म.
मी बघितलं हाय ना.
चिल्लार म्हणजे दगडाचं काय असेल मग.
ती सायकल अलीकडे वडून कधी देते गाडीला नेऊन.
ए ए, गाडी गाडी सारखं दे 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 दे, नाही सगळं गाणं होईल. पळ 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 पळ. गाडी आली तर पांडुदादा गाडी लाईट बाग कसली आहे. काढ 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 काढ.
पांढरी लाईट आहे आपल्याच गाडीला लाल आहे.
इथं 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 टिकून ठेव, इथं टिकून ठेव.
त्या स्प्लेंडरला चेक
हा स्प्लेंडरला टिकून ठेव.
जुग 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 हळूहळू बरोबर.
पांडुदादा आल्यात बघा, सुपर फास्ट आले हायवे ना.
आवा मला तुझं काढल्याशिवाय भागच नाही हो.
होय
संसाराची आहे मी का लोकांसाठी बसती नाही एका जागेवर.
पैसे घेते दावा ग, हा पैसे घेते दावा
आ? नाही देते की तुम्हाला बंडल म्हणजे बरं वाटल बायकोला तुम्हाला गिळायला.
ना, पैसे घेते दावा का माझा परपंच करते काय?
आ, माझंच परपंच तुम्ही नाही का करून मला बी घालताय.
ओ ओग माणसारी म्हणून शांत बसलो ग.
हा मी बी शांत बसली या म्हणून तुमचं मजा चालू या.
मग
माझ्या बायकोला काम करते कालवण मी आज केलं की केलं का बघा बा.
काल वन मॅच केली. ओग खाल्लेली माप काढ नको माझी,
हा खाल्लेली माप मग तुम्ही कशी काढता माझी माप?
तुमची काढती का पाहुण्यांची काढती बघा आधी.
हा हा मी शांत याचा गार खायला उतरू नका, पाय पाहुणे तुमची इज्जत घालवी.
मा ओग टकोर खाऊ नको माझं. ए घालव, मला इज्जतच नाही पांडुदादा.
हा
काय झालं?
हे बघा असलं कुठं नाही आमच्यात. काय सांगायचं आहे, काय झालं तुम्ही गेला हे तर भांडणं लागायची वेळ आली.
काय झालं आता?
थांबा, आपण थोड्या वेळाने मिटवूच भांडण लय चाललंय तुमचं.
नाही तरी गाड्या तुम्ही
थांबा आपण मिटवू.
कशाचं काय, लय अवघड कंडिशन झाली आहे.
कशाला भांडणं करता उगा?
आ, मिटवायचं असलं चार तोळा आयफोन घेऊन या कोणी बी.
होय आयफोन द्यायचा होय.
हा
आयफोन घ्यायचं म्हणतात का?
आयफोन सिक्स्टीन लय
होय
अहो बंद झाला ते आयफोन सिक्स्टीन
मोठी डिमांड आहे,
हा
बंद झाला की अहो ती.
लय मोठी डिमांड आहे बाबा.
बंद झाला.
मोठा निघला असेल कुठला.
अहो लय कंडिशन अवघड आहे.
नाही नाही एकच आहे, निघाला नाही मोठा, एकच आहे ती बंद झाला.
अहो ह्या घर ही घर चालू मी पट्ट्यानं नाही डंकाला माझं घर गाठलं असतं, पण कसं तर वाचवून आपलं हे केलं या.
तुला
नका भांडणं करू राव उगा.
अहो ही माझी बायको कष्ट करून मारा लागली इथं.
हा आता कोण कष्ट करतंय आज बघितलं डोळ्यानं.
अगं तू पगार तू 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 अग
मी तुझा काढते पेंडीच्या पाट्या, मी ठेवते, मी चारते, ही मॅडम अशी बसते आणि माझी बायको काम करते.
अग तू अग तू दुध तू दुधाचा पगार घेते जावा ग.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला आ, आधी घेत होता तेव्हा तेव्हा मी तुझं काढत
मग आधी
ग बसा की जरा तोंड मट करा तुमचं.
आ
आधी माझी क बायको कष्टच करत होती की.
होय होय डोंबलीचे कष्ट करून म्हणून तर वाळून वाटून गेली.
बरं राहू द्या काय माझं आम्ही आलोय तुमच्या दारात तर काय रोजच भांडणं असतात राव. जाऊ का आम्ही?
नको नको तो मागे तुम्हाला नाही काय कमी पडत.
असू दे, आपण एवढं चांगली मज्जा केली ना, आता थोड्यासाठी भांडणं करताय.
काय करायचं राव, लय अवघड झाले.
बाथरूमात घुसा अशी वरती
ए खायचा बाया काय तर पोटाला सकाळ जर नान खाल्लं नाही.
गिळलं आधीच म्हणायला लागली ती मटण खाल्लं.
हम्म
मांडे घालून बस.
लय अवघड कंडिशन आहे.
निलेश भाऊ, असंच असतं का तुमचं रोज?
आता काय करायचं दादा, माझी मला माहित आहे गरमी कसं चालवतो या.
नाही कसं आहे आता तुमच्या भावाभावाचं आम्ही बघतोच की सारखं काय ना
आता कसं काय करायचं?
अहो अहो भाव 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 माझा मस्त होण्यासारखा आहे.
काय.
बरं ही भाऊज कुठनं मिळली आमच्या घरात असली कोणाटाव?
काय पाहिजे तुला?
नाही नाही टाका मला कुठेतरी.
सायकल अंधार लाईट गेली.
नाही नाही, तुला आता माहेरला घालवाय तिकडून आणायचीच नाही. लय टोकऱ्याला ताप दिलायस तू.
गेली तर पाहिजे की माहेराला, का उचलून न्यायचं आहे का?
चला माझ्या बरं, मी नेते तुम्हाला.
न्यादावा गोड बोलून तकड पिढा कट कटाळलोय जिंदगीला.
जायचंय जाता जाता आपलं इथं बारामतीला चला.
आता सकाळ आल्यापासून बघताय काम करते, खाल्लं नाही पोटाला, कशाला म्हणते मटण गिळलं या.
अजून हिनं खाल्लं सुद्धा नाही.
जेवा की उठा की
वाळून वटून गेले असतं नसतं गेलं तर.
अगं तुझ्या कारकारच गेली.
वाय वाय कार कार
बरं कालवा करू नका आमच्या पाहिजे.
मी कुठे करते का मग?
तुझा कालवा करायला काय संबंध नाही.
आवा माणसं आल्या करू लागितलं त्याचं शिन फेडाय नका आता.
हा
नाही एकला व्हायचं होतं तुला स्वयंपाक.
मग करूच लागायचं नव्हतं असं मला बोलून दाखवायला.
हा मी माणसासाठी केलं, तुझ्यासाठी केलं नाही, तू का बस
मग मग कशी म्हणते केलं आणि गिळलं ग?
वा गं बाय.
हा बोलून दाखवायसाठी
आई बसली की तिथं का पाहिजे?
म्हणजे माणसं आल्यावर तुम्ही भांडणं करता का रोजच चाललंय गड्या काय तुमचं
पळू का धावती इथं?
काय रोजच चालू आहे असलं.
कळलं?
रोजचं चालू आहे.
हे दोन महिने झाला आमच्या घरात धिकाराचा भेटणार झालाय.
दुपारी शांत होती म्हणलं झाली काय की शांत माणसं बघून, पण ती आता संध्याकाळ होईल तसं पेपर चढलं.
काय अहो, आम्ही उभं राहिलो तुमच्या तोंडाकडे बघून, तुम्ही भांडणं करायचे म्हणले होते, कसं व्हायचं आता? जावं का आम्ही?
राहू दे आता, आमच्या तोंडाकडे बघूनच राहू आता.
आ पांडुदादा, मी तुम्हाला काय जा म्हणले नाही, मी उलट राहावाच म्हणले का नाही? मी तुम्हाला
अहो पण तुम्ही
म्हणून तर भांडणं चालू आहे
वाईट
भांडणं केलं
ते,
शब्द बोलले का?
नाही
बोलले
म्हणून तर भांडणं करायला
भांडणं.
का सांगा, बोलले का?
लागली.
पण मी काय म्हणतोय, पाहुणं आपल्या दारात आल्या आता,
हं.
वाव
मग ते भांडणं केलेलं बरं दिसतं का सांगा?
मी भांडणं कशीच करते? हे बसते आता स्वयंपाकाचं बघायला पाहिजे का नाही? का बारा वाजता जेवाय घालाय तुम्हाला सांगा.
लाईट गेली म्हणून बसले, लाईट गेली म्हणून बसले. पातेलं घेतलं होतं तांदूळ नीट कराय.
नाही नाही तेवढं सांगा मला.
जाऊ दे ओ, चला आपलं जाऊ, ती भांडणं काय मिटत नसतं त्यांची, चला.
चला चला उठा.
नाही
नका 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 बसा.
नको तर
आ, नाही करू दे, मी करते भाकरी स्वयंपाक.
वय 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 तू हा हा हाय
बस येतात इथंच बस बाई अशी
बघितलं का
का कशी धक्का देते?
मी करते स्वयंपाक.
हा स्वयंपाक तर पळतच गेली.
माणसं अशानं राहते ना, असं दुसकं इसकं दिल्या माणसं बरोबर राहते ते, आहे का नाही?
हा
हिला तेवढं माणूस घालवणे करायचं सुचत आहे का नाही? माणसं आपल्या घरी आले ती गुन्ह्या गोविंदान राहावा.
हा बरं,
लय कुठं नाव
असू दे आता, काय रातच्या रात काढायचं.
परात परात आपटू नको.
बघितलं भांडी कशा आदळायची? घरात बॅटरी नाही, टॉर्च नाही, नेला लावून अंधारात आपटती या. हिला दिसायचं होतं अंधारात मी
नाही नाही तुझं डोळं दे मला या.
दिसतंय तुझ्या मस्त मोठ्या डोळ्यानं.
ती पोरगी काय म्हणते बघ, तिला काय पाहिजे बघ.
तर काय पाहिजे? सायकल खेळायची, लाईट गेली आता.
हम्म, चल खेळा तुम्ही दिदो तिला सायकल खेळव थोडं.
जा
उठ
इकडे पटांगणात नाही सायकल ती.
जावा खेळा जावा, तिला बसव माग.
कमरेचं काटकं पडलं तरी बाई हिच्या मोहर काम करायचंच आहे.
जाऊ कृष्णा, कृष्णा खेळा जावा तिला, तिला तिला बस.
नुसतं फक्त येऊन जाऊन म्हशीच्या धारा काढते. मग अशी भाऊजीनं मी त्याला कुटी करून टाकली या. दूध कसं काय मोकळं काढते का वैरण टाकल्याशिवाय? आ मोकळं दूध काढून विकायला पाहिजे पैसे हिला.
नव नव तू आमच्या उपकार करायला लागली का?
हा मोकळं नुसतं चारते का नाही पिंडी चारते पैसे घेते या.
बी जायचं नाही का? नाही मी सवासणीला बी जायचं नाही का?
सवास
तुझ्यापाशी बसते की काम करत.
सवासनीला जाऊन आली, माझा उपकार केला तिनं.
आ नाही नाही तो उपकार केला का वैरण टाकली म्हणून?
जनावर समजा चेंदा उपास नाही मी.
ए राहू दे, ए आपली चूल इगडी इगडी पेटव चल.
हा.